कोर्टाने सुद्धा दिलायची फेटाळण्यात आली न्याय वाटतंय का आपल्या लढ्याला मी सुप्रीम कोर्ट आणि सुप्रीम कोर्ट ते वकील संघाचे औरंगाबाद वकील संघ आणि औरंगाबाद कोर्टाला मी हे करते धन्यवाद आहे माझं ह्या सर्वांनी मिळून मला न्याय दिला आणि दिलाय म्हणून मी मला विश्वास आहे कोर्टावर आठ महिने दिवस झालं माझ्या मुलासाठी मी रात्री डोळे फोडते मी किती वेळा पोलीस स्टेशन मध्ये गेले किती वेळा जिल्हा परिषद ला गेले एसपी ऑफिसला कुणी दक्कल देतलं नाही आजूपर्यंत कुणी आम्हाला आधार दिला नाही कुठल्या पोलीस प्रशासन आम्हाला आधार दिला नाही कुठे एस पी ना आधार दिलेला नाही प्रत्येक बारला आम्हाला आमचं कुणीच ऐकून घेतलं नाही म्हणून आठ महिने झालं ह्या सरकारनं दखल घेतलं नाही आज सरकारने गरीबाला न्याय देत नाही तर आमिरला देते का मोठ्याला न्याय देते का आणि मोठ्यावर अन्याय करत नाही सरकार गरीबावर अन्याय करतय आजल्या सरकाराला काय करायचंय म्हणून माझं एकच मागणी माझ्या लेकराला माझा लेकरू वकील होत होता तीन वर्षापासून परभणीत होता तीन वर्षापासून माझा लेकरू इतर वकिलीच कोर्स करीत होत पूर्ण बाबासाहेबांचा माझ्या लेकराला अभ्यास होता असल्या माझ्या लेकराला ह्या सरकारने धरून मारलं हे सरकार आरोपी आहे पोलीस प्रशासन बी आरोपी आहे आणि हे मंत्री बी आरोपीच आहे कसा आरोपी प्रत्येक गुन्हेगाराला गुन्हेगारावर अन्याय करताय सरकार आणि प्रत्येक गावाहून जाऊन मुंबईला जात आहे रिपोर्ट आणतय खोट कुठून पण खोटे खोटे रिपोर्ट मागवित आणि सत्य खरे रिपोर्टाला माग दडवित हे माझ सरकारवर आजूपर्यंत विश्वास नव्हता माझा विश्वासच होता शंभर टक्के कोर्टावर विश्वास होता मला आज आई वडील कोर्टच होईल आणि माझ्या मागे बाळासाहेब आंबेडकर एक भाऊ म्हणून म्हणून खंबीरपणे बहिणीच्या मला न्याय दिले मी बाळासाहेबांची आभारी आहे कोर्टाची आभीर आहे आणि वकील संघाची पण मी आभारी आहे आणि पत्रकार बंधू माझ्या बहिणी सर्वांची मी आभारी आहे ह्यांनी पण मला भरपूर मदत केली ले। माझ्या लेकराला सरकारने न्याय अजूनपर्यंत दिलेला नाही आता जे जे आरोपी आहेत सरकार असो मंत्री असो कुणी लवकरात लवकर आरोपी करा आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावा हीच माझी मागणी आणि असं परत कुण्या गरीबावर अन्याय व्हायला गरीबा नकोय कुण्या गरिबाचा लेकरू जायला नकोय आणि कुणी आईवर वडिलावर पी व्ही आय येऊ नये आणि असं कधीच घडू नये संविधान जिंदाबाद हाय गरीबासाठी संविधान आहे